सगळीकडे गणपतीच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. आपल्या चॅनलवरही आपण गणपतीच्या आगमनासाठी आज मस्त असे तोंडात टाकताच विरघळणारे असे एकदम परफेक्ट प्रमाणासह उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी नारळ असा फोडून घेतला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे झाले आहे आणि आता आपण याचे असे काप करून घेणार आहोत. तुम्हाला जर खोवता येत असेल तर तुम्ही खोवून घेऊ शकता. आणि मग हे काप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. याप्रमाणे मी असे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पूर्ण सगळं बारीक करून घेतलं आहे. या प्रकारे छान असा बारीक असा किस बनला आहे किंवा बारीक असं खोवल्यासारखं बनलं आहे. आणि ज्यात थोडेफार जे तुकडे राहिले आहेत खोबऱ्याचे ते आता आपण काढून घेतले आणि ह्या वाटीने आपण मोजून घेणार आहोत की आपल्या खोबऱ्याच्या किसाचं प्रमाण किती आहे. हे बघा, एक वाटी भरली. आता आपण ही दुसऱ्या ताटात काढून घेऊ आणि उरलेलं पण मोजून घेऊ. आता दोन वाट्या साधारण दोन गच्च वाट्या भरून आपल्या खोबऱ्याचं हे प्रमाण आहे. त्या दोन गच्च वाट्यांच्या खोबऱ्याच्या प्रमाणाला मी एक वाटी गूळ घालणार आहे. आता मी एक कढई ठेवली, त्यात दोन चमचे तूप घातले. तूप छान गरम झालं की मी ही वीस ग्रॅम खसखस घेतली आहे, ती यात छान फ्राय करून घ्यायची. तुमच्याकडं खसखस असेल तर घालू शकता, नाहीतर ते टोटली ऑप्शनल आहे. पण मेन जे असतं मोदक उकडीचे त्यात ओलं खोबरं आणि गूळ जाणार, पण खसखस, जायफळ, वेलची ते तुम्ही असेल तर घालू शकता. दोन तीन मिनटं खसखस मंद आचेवरती भाजून घेतली. आता आपण जे खोबरं बारीक करून घेतलं आहे ते यात शिजण्यासाठी टाकणार आहोत. तूप जास्त घालायचं नाही सुरुवातीलाच, मी साधारण दोनच चमचे तूप घातलं आहे. हे खोबरं आपल्याला कोरडं वाटतं, पण नंतर जेव्हा आपण यात गूळ ॲड करतो तेव्हा खूप असं सॉफ्ट होऊन जातं गुळाने आणि तेल तूप आपोआप बाजूला निघायला लागतं. त्यामुळे तुपाचं प्रमाण अगदीच कमी ठेवायचं आहे आणि खोबऱ्यात पण छान प्रकारे तेल असतं, त्यामुळे तूप आपण थोडंसंच फक्त कोटिंग होण्यापुरतं एवढे दोन चमचे टाकले आहे. हे खोबरं साधारण मी दहा मिनटं लागले मला साधारण हे भाजून घ्यायला. दहा मिनटं मिडियम आचेवरती छान परतून घेतलं आणि जे उरलेलं जे खोबरं भाजायचं आहे ते गूळ घातल्यानंतर सॉफ्ट आणि मऊ असं शिजतं, त्यामुळे फक्त इतका रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. आता गूळ घातल्यानंतर जे पाणी सुटेल किंवा जे लिक्विड सु लिक्विड तयार होईल खोबरं आणि गुळाच्या मिश्रणाने, त्यामध्ये हे आपले हे खोबरं जे राहिलेलं आहे तो ते छान शिजेल.
हे बघा, असं छान हलवून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे आपण छान मिक्स करून घेतलं. आता गूळ घातल्यानंतर पण साधारण दहा मिनटं लागतात आपल्याला ही शिजायला. म्हणजे जे आपलं सारण करायची प्रोसेस आहे ती जरा वेळ घेणारी आहे. मोदकाचं सारण भाजायला साधारण वीस मिनटं लागतात आणि खूप घाई करून पण नाही चालत आणि हाय फ्लेम करून पण नाही चालत. मीडियम फ्लेमवरच आता हा जो गूळ टाकला आहे चिरून घेतलेला तो छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, छान रंग बदलला आहे. साधारण सात ते आठ मिनटं झाले आहे गूळ घालून. सगळ्या जवळपास छोटे छोटे तुक गुठळ्या होत्या गुळाच्या, त्या छान मिक्स झाल्या आहे खोबऱ्यामध्ये. आता अजून आपण याला हलवून हलवून साधारण पाच मिनटं आपण शिजून घेणार आहोत. हे बघा, किती सुंदर असं शिजलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं आहे आपलं सारण. या प्रकारे छान असं सारण शिजलं आहे. थोडंसं मंद आचेवरती मी अजून थोडा वेळ ठेवणार आहे. हे बघा, सुंदर आणि मस्त शिजलं आहे. अजून मी थोडं हलवून घेते. आपण जेवढं छान हे सारण शिजवलं तेवढं आपला मोदक खुसखुशीत आणि खायला असा मस्त असा रसदार लागतो. आता आपण कव्हरिंगसाठी उकड काढून घेऊ. त्यासाठी हीच एक वाटी भरून मी इंद्रायणी तांदळाची पिठी घेतली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून पंख्याखाली वाळवून मग मी हे पीठ दळून आणलं आहे गिरणीतून. त्याचबरोबर त्याच्या जोडीला मी पाणी आणि दूध टाकणार आहे. तर ही एक जेवढं आपण वाटीत दूध घेणार तेवढंच वाटीत प्रमाण आपण पाणी घेणार आणि जी पिठी घेतली त्याच्या दीडपट आपल्याला दूध आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता एका पातेल्यात टाकलं आणि गॅस फुल केला आहे. मीठ टाकलं छोटा चमचा आणि अर्धा चमचा मी तूप टाकून घेतलं. याला छान उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली की गॅस मंद करायचा आणि जी आपण पिठी घेतली आहे तांदळाची ती यात मिक्स करायची. पिठी घेताना ती गाळून घ्यायची, म्हणजे कुठल्याही गुठळ्या वगैरे नको व्हायला. हे बघा, अशी मस्त अशी गाळून घेतलेली छान अशी पिठी होती. ही पिठी मी चक्कीवरूनच दळून आणली आहे. चक्कीवरून दळून आणली तरी छानच बनते. त्यांना सांगायचं की तुम्ही बाजरी किंवा दुसऱ्या धान्यावर नका दळू, गव्हावर दळली तरी चालेल, पण गव्हाचं पीठ यात मिक्स नको व्हायला, म्हणजे आपली पिठी छान बनते उकडीसाठीची. हे बघा, आता छान असं मिक्स करून घ्यायचं. उकड काढणे म्हणजे खि आमच्याकडे याला खिशी घेणे म्हणतात. म्हणजे छान तांदळाच्या पिठाची खिशी घ्यायची. यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप मिक्स केलं आहे आणि जे पाणी आणि दुधाचं प्रमाण घेतलं आहे ते दीडपट घेतलं आहे. म्हणजे जेवढं आपली पिठी होती त्याच्यात दीडपट. हे बघा, छान अशी आपली पिठी जवळपास पन्नास टक्के शिजली आहे. आता आपण चमच्याची पिठी काढून घेऊ.
जे चिटकलं आहे पीठ ते काढून घेऊ आणि छान एकसारखं करू. आता याला साधारण पा दहा मिनटं मी याला मंद आचेवरती झाकून ठेवणार, म्हणजे वाफ भरू देणार, म्हणजे ती आपली जी उकड काढली आहे ती छान शिजेल. दहा मिनटं झाले आहे. आता आपण ही उकड गॅसवरून खाली घेतली आहे. आता आपण याचं झाकण काढून घेऊ आणि कशी शिजली ते बघू. हे बघा, आत्तापर्यंत वाफ छान होती. मी ही उकड गॅसवरती दहा मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेतली. त्याचबरोबर पुढचे पाच मिनटं मी बिना गॅसवर म्हणजे खाली उतरवून पण पाच मिनटं तशीच झाकून ठेवली. त्याचं कारण म्हणजे तुम्ही जेवढं जास्त वाफ भरू देणार तेवढी आपली उकड छान शिजणार. हे बघा, यातली सगळी उकड मी काढून घेतली. आता आपल्याला थोडीशी थंड झाल्यावरती याला एकजीव करायचं आहे. आपण या पातेल्यातून जवळपास सगळीच उकड काढून घेतली. हे बघा, गरम आहे. थोडंसं आपल्याला सहन होईल तेवढं थंड झालं की हाताला तूप लावून याला मळायला सुरुवात करायची. तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढं जास्त आपलं उकड एकजीव होते आणि आपले मोदक असे छान आणि मऊसूर आणि एकसारखे यायला मदत होते. हे बघा, गरम आहे पिठी, त्यामुळे थोडं थोडं एकजीव करते. बऱ्यापैकी एकजीव झालं आहे. थोडं थोडं तूप लावून घ्यायचं म्हणजे हाताला चिपकणार नाही. हे बघा, अशी आपली उकड निघाली या प्रकारे आणि रंगही छान पांढरा शुभ्र आला आहे. थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी आता उकळलेलं पाणी घेणार आहे एक ते दोन चमचे आणि याला थोडंसं अजून सॉफ्ट करून घेणार आहे. गरम पाणी लावायचं, थंड लावायचं नाही, नाही तर जी कुकिंग प्रोसेस जी चालू आहे आपल्या ग गरम उकडमध्ये ती थांबून जाते. असं मी एक दोन चमचा, गरज पडली तर लावायचं, गरज नाही पडली तर नाही लावायचं. मला थोडीशी गरज वाटत होती, कडक वाटत होतं आपले जे उकड आहे ती मोदकाची, म्हणून मी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी लावून घेतलं आणि पुन्हा आता थोडंसं तूप लावून छान एकजीव करून घेते. आता आपल्याला पुन्हा याला भिजायला ठेवायचं आहे. हे बघा, छान असा गोळा बनवून घेतला. आता याला आपण पाच मिनटं पुन्हा थोडं भिजू देऊ. पाच मिनटं झाले आहे. हा गोळा छान भिजला आहे, अजून जास्त मऊ आणि छान दिसतोय बघा. हे बघा, कन्सिस्टन्सी अजून छान दिसते. आता आपण मोदक बनवायला घेणार. हे बघा, आपलं सारण पण त्याचबरोबर थंड झालं आहे.
माझा एक मोठा नारळ होता, त्याच्यामुळे भरपूर असं आपलं सारण बनलं आहे. आता आपल्याला जेवढं लाटायचं आहे, जेवढी पारी बनवायची आहे तेवढंच गोळा घ्यायचा. याप्रमाणे पोळपाटावर लाटून घ्यायचं आणि लाटताना त्याला तूप लावायचं. पिठीची गरज नाही किंवा नाही लावायची पिठी, कारण ते खाताना आपल्या हाताला लागू शकते. त्यामुळे आपण लाटताना तूप लावून घ्यायचं. हे बघा, आपल्याला मोदक छोटे पाहिजे की मोठे त्याप्रमाणे एकसारखं लाटून घ्यायचं आणि खूप जाडा असा नाही करायचा, मीडियम आकाराची पारी बनवायची. हे बघा, अशी हातावर घ्यायची आणि त्यानंतर असं मिश्रण यात ठेव टाकायचं. टम्म फुगलेला आपला असा मोठासा मोदक करायचा, त्यामुळे आपण थोडंसं मिश्रण जास्त घालणार आणि त्याला पण असं छान गोल असं थापून घ्यायचं किंवा त्याचे असे टोकं वगैरे नको निघायला किंवा ओबडधोबड नको दिसायला, यासाठी छान गोल गोल करून घ्यायचं. आता त्याच हातावर आपण घेणार आणि थोडंसं तूप लावून आता आपण बाजूच्या ज्या पाकळ्या आहेत ते करायला सुरुवात करणार. या प्रकारे आतल्या बाजूनी दाबून घ्यायचं, बाहेरच्या बाजूनी काढून पारीला. हे बघा, या प्रकारे तुम्ही बघा आणि बनवून बघा. जर हाताला चिपकू लागलं तर तुपा तूप लावा हाताला, तुपाचा थेंब लावून घ्या हाताला. हे बघा, असे सुंदर अशा पाकळ्या बनवून घेतल्या आणि मग याला असं सगळ्या बा आपल्या पाची बोटांनी याला गोल गोळा क गोल करायच्या पाकळ्या आणि वरती एकत्र जॉईन करायच्या. हे बघा, किती सुंदर मोदक बनवून झाला आहे. वा, खूप सोपं आहे करायला लागलं तर. प्रत्येकाची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. मी ह्या पद्धतीने तुम्हाला छान मोदक बनवून दाखवला. हे बघा, हातावर सुद्धा किती सुंदर दिसतो आहे. आता आपण या प्रकारे सगळे मोदक बनवून घेऊ. हे बघा, सगळे मोदक बनवून झाले. आता याला वाफवून घेऊ. आता आपली मोदकाची उकड ऑलरेडी वाफलेली असते किंवा खूप चांगली शिजलेली असते. पाच मिनटं अशा उकळत्या पाण्यावर आपण गाळणी ठेवून झाकण ठेवून पाच मिनटं, फक्त पाच मिनटं आपण मीडियम आचेवरती याला स्टीम करून घेणार किंवा वाफवून घेणार. हे बघा, किती सुंदर शिजले आहे. चेक कसं करायचं की आपल्या हाताला मोदक चिटकणार नाही तर ते शिजले असं समजायचं. हे बघा, याप्रमाणे आपले सगळे मोदक छान असे वाफवून झाले आहे. तर आता आपण बाप्पासाठी ताटात वाढून घेऊ. रेसिपी आवडली असेल तर बनवून बघा. रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.